नमस्कार, NDM Maharashtra न्यूजच्या मराठी बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लेगे. पाहूयात बातमी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळाला, महिला वर्गात आनंद. महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी झाल्याने अनेक महिलांच्या खात्यावर पैसा जमा झाला. महिला वर्गातून आनंद व्यक्त होत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना कायम चालू ठेवण्यात यावी अशी अनेक महिलांनी मागणी केली. लाडकी बहीण योजनेचा पैसा मिळाल्याने माजलगाव तालुक्यातील पात्रूड येथील बाजारात महिलांची गर्दी संसार उपयोगी वस्तू खरेदी करताना दिसून आली. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त केले. काही महिला या योजनेपासून वंचित असल्याचेही दिसून आले. राज्यात सर्व शासकीय योजनेची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात यावी अशी मागणी महिला वर्गातून होत आहे. पाहूयात NDM Maharashtra न्यूजचा हा खास रिपोर्ट. काय बोला, तुम्हाला काय?
का बोलते आमची?
बोला ना, काय बोलायचं?
भेटले पैसे? लाडक्या पैसे पैसे भेटले का? भेटलेत का?
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले, भेटले ना.
बरं झालं का?
पोहोचले.
चांगलं झालं का?
झाला लक्ष्मीचा बाजार दाना दाना गरीबाचा पावसा.
बोला बोला बोला. लाडक्या बहिणीचे पैसे भेटले?
हो.
तुम्हाला पैसे भेटले? भावाला घेतले. अजून बोला.
भावाने अजून दिवाळीला पाठवा.
हो, पैसे.
हा, बंद करून येत आता हे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्हाला पैसे पाठवले, खुश आहेत का?
खुश आहेत.
हो, खुश आहेत, खुश आहेत.
बोला की मग.
खुश आहेत, खुश आहेत.
तुम्हाला भेटले का?
हा, आम्हाला भेटले ना.
आणि तुम्हाला काय?
केला ना बाजार, पाऊस पाऊस आहे, पाणी.
भेटले, आम्हाला भेटले.
मग मुख्यमंत्री तुम्ही खुश आहात का?
हो.
खुश आहेत. मुख्यमंत्र्याला खुश आहेत हे. चला. ताई, ताई, एक सर्व चालू आपला. मुख्यमंत्र्याचे पैसे भेटले तुम्हाला?
नाही भेटले.
का हो?
काय माहिती.
सर्वांना भेटले, तुम्हाला काय नाही भेटले नाही?
ते कागदाच्या काहीतरी गोळ झालेला आहे.
कसा गोळ झाला? तुम्हाला भेटले? तुम्हाला बाय काय घोळ झाला का?
आमचं वय लय मोठं म्हणते.
वय झालं तुमचं मोठं.
हो, बघा ना वय.
माझे ताईचं वय नाही तर तुला भेटा पाहिजे पैसे.
ते कागदाच्या काहीतरी गोळ झालेला म्हणून भेटले.
कायच घोळ नाही ताई. पोस्टामध्ये हे काढ, आपलं खातं तुला भेटत होते. चला चला. तो बाई तुला भेटले? चला भेटू. हो ताई, नमस्कार नमस्कार. ताई नमस्कार. एक मुख्यमंत्री त्याने योजना काढली, बहीण योजना. हां, ते पैसे भेटले का?
हो.
भेटले तुम्हाला? बरं वाटलं? काय म्हणाल?
काय म्हणते बाजारभाव, काय म्हणतोय? ठीक आहे, हरकत नाही. चला बोलू गाडी. हां, बोला बोला बोला. ओ ताई, सॉरी, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजने पैसे भेटले का तुम्हाला?
नाही भेटलं.
का बरं नाही भेटले तुम्हाला?
ते आमचे कागदपत्र निघाले नाही.
नाही नाही, असं नाही. मग काय काय निघत नाही तुमचे?
ते इकडले कागदपत्र नाही, तिकडले आहे.